अनेक घटक सिद्धांत कोणी मांडला? अनेक घटक सिद्धांत. तर याचं उत्तर आहे थर्स्टन या मानसशास्त्रज्ञाने मांडला अनेक घटक सिद्धांत. नैसर्गिक निरीक्षण म्हणजे काय? नैसर्गिक निरीक्षण. तर याचं उत्तर आहे परिस्थितीत हस्तक्षेप न करता, त्यात बदल न करता निसर्गतः दिसून येणाऱ्या वर्तनाचे निरीक्षण करणे म्हणजे नैसर्गिक निरीक्षण. पुढचा प्रश्न, समपातळीवरील संप्रेषणाला डॅश संप्रेषण असेही म्हणतात. समपातळीवरील संप्रेषणाला डॅश संप्रेषण असेही म्हणतात. तर याचं उत्तर आहे क्षैतिज संप्रेषण. समपातळीवरील संप्रेषणाला क्षैतिज संप्रेषण असे म्हणतात. हार्वर्डच्या पंचपदीला डॅशचा पाया आहे. तर हार्वर्डच्या पंचपदीला मानसशास्त्राचा पाया आहे. जाणीव जागृती प्रतिमानाचे जनक कोण आहेत? जाणीव जागृती प्रतिमानाचे जनक पर्ल हे आहेत. हावभाव व कृतीला महत्त्व देणाऱ्या पद्धती कोणत्या? हावभाव व कृतीला महत्त्व देणाऱ्या पद्धती. तर याचं उत्तर आहे नाट्यीकरण पद्धती व भूमिकाभिनय. संगणक सहाय्यित अनुदेशन पद्धतीची मांडणी डॅश यांनी केली. संगणक सहाय्यित अनुदेशन पद्धतीची मांडणी स्टॉलेरा व सिल्वरमन यांनी केली. प्रेषक व ग्राहक यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे माध्यम. प्रस्तावना म्हणजे डॅश प्रवर्तन. तर याचं उत्तर आहे प्रस्तावना म्हणजे सज्जता प्रवर्तन. पूर्वानुभवाच्या आधारे जेव्हा व्यक्ती नवीन संकल्पनांची रचना करते तेव्हा त्यातून अध्ययन घडून येते, त्यास ज्ञानरचनावाद म्हणतात. ही व्याख्या कोणी केली? पूर्वानुभवाच्या आधारे जेव्हा व्यक्ती नवीन संकल्पनांची रचना करते तेव्हा त्यातून घडून अध्ययन घडून येते, त्यास ज्ञानरचनावाद म्हणतात. ही व्याख्या केली आहे हेमलता पारसनीस यांनी. डॅश यांचे योगदान बोधात्मक रचनावादात महत्त्वपूर्ण मानले जाते.
जेरोम ब्रुनर यांचे. उद्दिष्ट साध्य होण्याच्या दृष्टीने पाठ्यक्रमातील एकजिनसी व सलग भागांची जुळणी करणे म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे उद्दिष्ट साध्य होण्याच्या दृष्टीने पाठ्यक्रमातील एकजिनसी व सलग भागांची जुळणी करणे म्हणजे घटक निश्चिती होय. वस्तुनिष्ठता कमी असेल तर कसोटीची डॅश कमी होते. विश्वसनीयता कमी होते. Moral Judgement of the Child हे पुस्तक कोणी लिहिले? Moral Judgement of the Child, तर हे पुस्तक लिहिले आहे जीन पियाजे यांनी. अध्यापन प्रतिमाने म्हणजे अध्यापन विषयक पद्धती किंवा संशोधनाचा आकृतिबंध होय, ही व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे एल एन गेज यांनी. इतिहास अध्यापनाची विशेष पद्धती कोणती? इतिहास अध्यापनाची विशेष पद्धती आधार पद्धती. भेदभाव क्षमतेलाच डॅश म्हणतात. तर भेदभाव क्षमतेलाच तुलनीयता म्हणतात. इतिहासाचे वस्तुनिष्ठ ज्ञान कोणत्या अध्यापन पद्धतीमुळे मिळते? आधार पद्धतीमुळे. मध्य प्रौढावस्थेचा काळ डॅश ते डॅश वर्ष असतो. मध्य प्रौढावस्थेचा काळ, तर याचं उत्तर आहे चाळीस ते साठ वर्ष. डॅश म्हणजे तपासून पाहण्याजोगे कथन होय. अभ्युपगम म्हणजे तपासून पाहण्याजोगे कथन होय. व्यक्तीने एक किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तींशी समोरासमोर साधलेला संवाद म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे तोंडी संप्रेषण. बरोबर उत्तराकडून विद्यार्थ्यांना विचलित करून स्वतःकडे आकर्षित करणारा पर्याय म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे विकर्षक. लेविनच्या मते अध्ययनात डॅशला महत्त्व आहे. तर याचं उत्तर आहे समाकारला. बोधात्मक रचनावादाचा पुरस्कार कोणी केला? बोधात्मक रचनावादाचा पुरस्कार जीन पियाजे यांनी केला. पुढचा प्रश्न, सर्जनात्मक प्रतिमानाचे जनक कोण आहेत? सर्जनात्मक प्रतिमानाचे जनक विल्यम गॉर्डन. घटक पद्धतीचा पुरस्कार कोणी केला? घटक पद्धतीचा पुरस्कार डॉक्टर मॉरिसन यांनी केला.
पूर्वीच्या काळात इंग्रजी अध्यापनासाठी डॅश पद्धती वापरली जात असे. भाषांतर पद्धती. समाजवादाचे व्यासपीठ म्हणून डॅश यांचा उल्लेख केला जातो. समाजवादाचे व्यासपीठ म्हणून गाडगे महाराज यांचा उल्लेख केला जातो. प्रेषकाने पाठवलेला संदेश आशयाचा अर्थ ग्राहकास कळणे यास डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे प्रेषकाने पाठवलेला संदेश आशयाचा अर्थ ग्राहकास कळणे यास निसांकेतीकरण म्हणतात. डॅश यांच्या मते ज्ञानरचनावाद ही अध्यापनाची उपपत्ती नसून ज्ञान आणि अध्ययनाची उपपत्ती आहे. ब्रुक्स आणि ब्रुक्स यांच्या मते ज्ञानरचनावाद ही अध्यापनाची उपपत्ती नसून ज्ञान आणि अध्ययनाची उपपत्ती आहे. ज्ञान हे व्यक्तीच्या मेंदूत असते. विचार करणारी व्यक्ती त्याच्या अनुभवांच्या आधारे ज्ञानरचना करते असे मत कोणी मांडले? तर असे मत मांडले ग्लेसरफेल्ड यांनी. जेरोम ब्रुनर यांनी डॅश प्रतिमान विकसित केले. तर जेरोम ब्रुनर यांनी संकल्पना प्राप्ती प्रतिमान विकसित केले. डाल्टन पद्धतीचा उपयोग डॅश ते डॅश वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी करण्यात येतो. दहा ते अठरा. मोठ्यांनी केलेले नियम बालकाने पाळणे यास जबरदस्तीची नैतिकता कोण म्हणतो? मोठ्यांनी केलेले नियम बालकाने पाळणे यास जबरदस्तीची नैतिकता असे कोण म्हणतो? जीन पियाजे. अध्यापनावरील संशोधनासाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करणारा सर्वसामान्य परंतु प्रभावकारी विशिष्ट दृष्टिकोन म्हणजे अध्यापन प्रतिमाने होय. ही व्याख्या कोणी केली? तर ही व्याख्या केली आहे नथॉल व स्नोक यांनी. वर्तन अभ्यासाची शास्त्रशुद्ध पद्धत डॅश आहे. प्रायोगिक पद्धत आहे. अग्रत संघटन प्रतिमानाची जनक कोण आहेत?
अग्रज संघटक प्रतिमानाचे जनक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे डेव्हिड. मॉन्टेसरी अध्यापन पद्धतीचे मुख्य तत्व कोणते? मॉन्टेसरी अध्यापन पद्धतीचे मुख्य तत्व आहे स्वयंकृतीतून स्वयंविकास. पृथक्करण पद्धती म्हणजे डॅश होय. पृथक्करण पद्धती म्हणजे निरीक्षण करून अन्वयार्थ लावणे. उत्तर प्रौढावस्थेचा काळ डॅश ते डॅश असतो. साठ ते मृत्यूपर्यंत. मानवी संघटनाचे तीन प्रकार डॅश यांनी सांगितले. प्रिस्तस यांनी. भूगोलाद्वारे विद्यार्थ्यांची डॅश क्षमता वाढते. निरीक्षण क्षमता. सांकेतिक पातळीतील बालकांचा वयोगट किती ते किती असतो? दहा ते तेरा. अनिर्देशित अध्यापन प्रतिमानाचे निर्माते कोण आहेत? Carl Rogers. क्षेत्र ही संकल्पना डॅश यांनी मांडली. क्षेत्र ही संकल्पना लेविन यांनी मांडली. निसंकेतीकरण डॅशशी संबंधित आहे. तर निसंकेतीकरण ग्राहकाशी संबंधित आहे. प्रेषक व ग्राहक हे दोघेही डॅश संप्रेषणात सक्रिय असतात. द्विमार्गी संप्रेषणात. सहकार्यशील अध्ययन म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे समान उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एकत्र येऊन कर कार्य करण्यास सहकार्यशील अध्ययन म्हणतात. सहकार्यात्मक अध्ययन ही डॅश स्वरूपाची प्रक्रिया आहे. सांघिक. अभ्यासक्रम संघटनांचा सांस्कृतिक युग सिद्धांत डॅश यांनी मांडला. स्टॅनले हॉल यांनी. संवाद आणि परिसर अभ्यास पद्धती डॅश यांनी मांडली. संवाद आणि परिसर अभ्यास पद्धती पाउलो फ्रेरी यांनी मांडली. कोहलबर्ग हा डॅश विद्यापीठात प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ होता. तर कोहलबर्ग हा ऑक्सफर्ड विद्यापीठात प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ होता. उद्गमन प्रतिमानाचे निर्माते कोण आहेत? उद्गमन प्रतिमानाचे निर्माते रिचर्ड सायमन हे आहेत. डाल्टन पद्धतीचे मुख्य तत्व कोणते?
स्वयं अध्ययन. सांघिक अध्यापन म्हणजे काय? दोन किंवा अधिक शिक्षकांनी परस्पर सहकार्याने अध्यापन करणे यास सांघिक अध्यापन म्हणतात. दस्तक मोहीम डॅश महिन्यात हाती घेण्यात येते. जून महिन्यात. कोणत्या अवस्थेला रिकामे घरटे असे म्हणतात? मध्य प्रौढावस्था, चाळीस ते साठ वर्षादरम्यान. प्रिन्सिपल्स ऑफ सायकोलॉजी हे पुस्तक कोणी लिहिले? प्रिन्सिपल्स ऑफ सायकोलॉजी हे पुस्तक विल्यम जेम्स यांनी लिहिले. शब्दांचा वापर करून केले जाणारे संप्रेषण म्हणजे डॅश संप्रेषण. भाषिक संप्रेषण. कोणत्या मानसशास्त्रज्ञाने अध्ययन संक्रमण हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून तत्त्वे शोधून सामान्यीकरण करणे यावरही अवलंबून आहे या मुद्द्यावर भर दिला? तर याचं उत्तर आहे सी एच जड्ड यांनी. कोहलबर्गचा नैतिक संबंधामधील मुलांना विचारलेला प्रश्न डॅश म्हणून प्रसिद्ध आहे. कोहलबर्गचा नैतिक संबंधामधील मुलांना विचारलेला प्रश्न हेन्झचे द्वंद्व म्हणून प्रसिद्ध आहे. वैज्ञानिक पृच्छा प्रतिमानाचे जनक कोण आहेत? जोसेफ. संबोधप्राप्ती प्रतिमानाचे निर्माते कोण आहेत? संबोधप्राप्ती जेरोम ब्रुनर. सांघिक अध्यापन या तंत्राचा उगम डॅश देशात झाला. अमेरिका. डॅश संप्रेषण प्रकारात प्रेषक क्रियाशील तर ग्राहक निष्क्रिय असतो. एकमार्गी संप्रेषण प्रकारात. मनुष्य हा निष्क्रिय ज्ञानप्राप्ती करणारा प्राणी नाही असे कोण म्हणाले? मनुष्य हा निष्क्रिय ज्ञानप्राप्ती करणारा प्राणी नाही असे इमॅन्युअल कांट यांचे मत आहे. साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकवून धरणाऱ्या शक्तींचे मिश्रण म्हणजे डॅश होय.
तर याचं उत्तर आहे प्रेरणा होय. साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकवून धरणाऱ्या शक्तींचे मिश्रण म्हणजे प्रेरणा होय. अभ्यासक्रम नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यमापन या चार टप्प्यांतून केली जाणारी कृती म्हणजे अध्यापन अशी व्याख्या कोणी केली? तर अशी व्याख्या केली आहे डंकन यांनी. स्मरणशक्ती प्रतिमानाचे निर्माते कोण आहेत? स्मरणशक्ती प्रतिमानाचे निर्माते जेरी व सहकारी. जेरी व त्यांचे सहकारी. वाढ म्हणजे डॅश बदल. तर वाढ म्हणजे संख्यात्मक बदल. मस्तिष्क ग्रंथीचे स्थान कुठे असते? मेंदूच्या तळाशी, हायपोथॅलेमसला लागून. प्राण्यांचे मन हे पुस्तक कोणी लिहिले? प्राण्यांचे मन. तर हे पुस्तक लिहिले आहे मार्गारेट फ्लाय यांनी. दैनंदिन जीवनात आपण डॅश संप्रेषणाचा वापर करतो. तर दैनंदिन जीवनात आपण व्यक्तिअंतर्गत संप्रेषणाचा वापर करतो. व्यक्तिमत्व म्हणजे शरीररचना, वर्तनविशेष, अभिरुची, अभिवृत्ती, कृतिक्षमता, कर्तृत्व आणि कलाविशेष यांची वैशिष्ट्यपूर्ण गुंफण होय ही व्याख्या कोणी केली? तर ही व्याख्या केली आहे नॉर्मन एल मन यांनी. कोणत्या मानसशास्त्रज्ञाने अनुवंशसंबंधी संशोधन करून अनुवंशाचे नियम मांडले? गाल्टन यांनी. समोर उद्दीपक नसताना सुद्धा पूर्वी घेतलेल्या अनुभवांचे मनातल्या मनात पुनर्जीवन करता येणे किंवा ते मनश्चक्षुपुढे आणता येणे याला डॅश म्हणतात. तर याला प्रतिमा असे म्हणतात. नैतिक विकास हा व्यक्तिगतरित्या झालेल्या जाणीवांच्या योग्य अयोग्यतेचा विकास असतो अशी व्याख्या कोणी केली? तर अशी व्याख्या केली आहे कोहलबर्ग यांनी. पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान कोणी मांडले? पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान रिचर्ड यांनी मांडले. प्रेषक व ग्राहक यांच्यात समोरासमोर संप्रेषण होण्यास डॅश म्हणतात. प्रेषक व ग्राहक यांच्यात समोरासमोर संप्रेषण होण्यास प्रत्यक्ष संप्रेषण म्हणतात.
संकल्पना चित्रण हे तंत्र कोणी विकसित केले? जोसेफ नोवाक यांनी. अध्यापन हे अध्ययनांगी होण्यासाठी काय आवश्यक आहे? प्रवर्तन. अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक डॅश हे आहेत. तर अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक ब्रूस जॉईस व मार्शा विला हे आहेत. एकोणीसशे नव्वदमध्ये भावनिक बुद्धिमत्तेची उपपत्ती जॉन मेयर व डॅश यांनी मांडली. तर एकोणीसशे नव्वदमध्ये भावनिक बुद्धिमत्तेची उपपत्ती जॉन मेयर व पीटर शलोवी यांनी मांडली. व्यक्तीच्या जैविक देणगीपासून व्यक्तीने जीवन जगेपर्यंत केलेली वाटचाल म्हणजे व्यक्तिमत्व, ही व्याख्या कोणी केली? तर ही व्याख्या केली आहे जे बी वॅटसन यांनी. वयाच्या तिसऱ्या वर्षापर्यंत विविध ज्ञानेंद्रियांची कार्यक्षमता व मान मज्जासंस्थेचा विकास झपाट्याने होत असल्याने मानसिक विकासही जलद होतो, असे डॅश यांनी प्रतिपादन केले. थर्स्टन व थॉर्नडाईक यांनी. ज्या प्रक्रियेत प्रयोज्याला विशिष्ट चेतकाच्या आधारे विशिष्ट प्रकारचे वर्तन करायला भाग पाडले जाते, उदाहरणार्थ लाळ गाळणे, हे त्या हे वर्तन होण्यासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण केली जाते, त्यास डॅश म्हणतात. तर त्यास काय म्हणतात? अभिजात अभिसंधान. शिक्षकाकडे असलेले ज्ञान विद्यार्थ्यांमध्ये संक्रमित होत असताना जर विचार, सामान्यीकरण व तर्कानुमान या मानसिक प्रक्रियांचा अवलंब होत असेल तर अध्यापनाच्या या प्रकाराला डॅश असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे अनुदेशन असे म्हणतात. नवीन जन्म घेणाऱ्या अपत्यांमध्ये प्रत्येकी गुणधर्माच्या बाबतीत सरासरीकडे जाण्याचा गुणधर्म असतो, याला अनुवंशिकतेचा डॅश नियम म्हणतात. तर याला अनुवंशिकतेचा परागत्वाचा नियम म्हणतात. शरीर रचनेवर आधारित स्थूलदेही, सुदृढदेही व कृशदेही हे व्यक्तिमत्वाचे प्रकार डॅश यांनी मांडले.
तर याचं उत्तर आहे क्रेशमर यांनी मांडले. सापेक्षदृष्ट्या अभिनव अशा परिस्थितीत यशस्वीरित्या समायोजन साधण्याची क्षमता म्हणजे बुद्धी, अशी व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली? William James. Elizabeth Hurlock यांनी विकासाची संकल्पना मांडताना डॅश या गोष्टीवर भर दिला. परिपक्वता या गोष्टीवर भर दिला आहे. औपचारिक अध्यापन उपपत्ती या वर्गातील विशिष्ट रचनावादी अध्यापन उपपत्तीचे पुरस्कर्ता डॅश आहेत. औपचारिक अध्यापन उपपत्ती या वर्गातील विशिष्ट रचनावादी अध्यापन उपपत्तीचे पुरस्कर्ता कोण आहेत? तर जॉन ड्युई. व्यक्तीचे परिस्थितीशी वैशिष्ट्यपूर्ण समायोजन निर्धारित करणाऱ्या तिच्या मनोशारीरिक यंत्रणेच्या गतिशील संघटनाला डॅश असे म्हणतात. व्यक्तिमत्व असे म्हणतात. आपल्या मनातील पूर्वीचे अनुभव ज्यावेळी नवीन अध्ययनानुभवाला विरोध करतात त्यावेळी त्यास डॅश म्हणतात. पूर्वक पूर्वोपगामी निरोधन. आपल्या मनातील पूर्वीचे अनुभव ज्यावेळी नवीन अध्ययन अनुभवाला विरोध करतात त्यावेळी त्यास पूर्वोपगामी निरोधन म्हणतात. डॅशच्या मते अध्ययन म्हणजे स्वचा विकास. रॉजर्स यांच्या मते. क्रमान्वित अध्ययन पद्धतीचा विकास डॅश उपपत्तीच्या आधारे घडून येतो. क्रमान्वित अध्ययन पद्धतीचा विकास साधक अभिसंधान उपपत्तीच्या आधारे घडून आला. मानसशास्त्राच्या अभ्यासाशिवाय शिक्षकाचे अध्यापन असफल होते हा विचार डॅश यांनी मांडला. मानसशास्त्राच्या अभ्यासाशिवाय शिक्षकाचे अध्यापन असफल होते हा विचार पेत्झॉलॉजी यांनी मांडला. अभियानाचा अंतर्ज्ञान सिद्धांत डॅश यांनी मांडला. गेस्टाल्ट यांनी. बहुबुद्धिमत्ता सिद्धांतानुसार वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, खनिजे आणि वनस्पती ओळखून त्यांचे वर्गीकरण करण्याच्या क्षमतेला डॅश म्हणतात.
निसर्गवादी बुद्धिमत्ता. डॅश यांच्या मते चूक आणि बरोबर याबाबतचा निर्णय घेतानाच्या विचार प्रक्रियेला नैतिक तार्किकता म्हणतात. कोहलबर्ग यांच्या मते चूक आणि बरोबर याबाबतचा निर्णय घेतानाच्या प्रक्रियेला घेतानाच्या विचार प्रक्रियेला नैतिक तार्किकता म्हणतात.